स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. आली स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. ढोल ताशावरी भक्त झाले दंग, पंत गणपतीच्या आगमनाने आनंदी आनंद. ढोल ताशा ठेक्यावरी भक्त झाले दंग, गणपतीच्या आगमनाने आनंदी आनंद. गुलालात चतुर्थीला, गुलालात चतुर्थीला, लाई लाई लाजतो, लाई लाई लागतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. मित्रांनो, मी आलो आहे जालना शहरातील जवाहरबाग चौक येथे आणि जवाहरबाग चौक येथे असलेला हा साधारण 20 ते 25 फुटाचा गणपती आहे आणि या मंडळाचं नाव आहे जालनाचे सम्राट. जालनाचे सम्राट ह्या नावाने हा मंडळ आहे. अतिशय सुंदर भव्य दिवस उंदराचा रथ निघालेला आहे आणि उंदरासोबत हे गणपती मूषकराज येत आहे, असा या मंडळाचा सीन आहे. नक्कीच तुम्ही जर जालन्यात गणपती बघायची सुरुवात RP रोडला जर करत असाल तर याच मंडळापासून करा, जवाहरबागपासून नंतर छत्रपती शिवाजी महाराजपर्यंत.